तर आता आपण संगमनेर तालुक्यात आहोत. येथील अ, पुढे येणाऱ्या निवडणुकांविषयी आपण अ, मतं समजून घेतोय. अर्थात अ, लोकशाहीतील लोकांची मतं समजून घेतोय, पण त्यामध्ये सर्वात प्रमुख भाग म्हणजे तरुणाई आहे आणि त्या तरुणाईची मतंही तितकीच महत्त्वाची आहेत, कारण की भारताला तरुणाईचा देश म्हटला जातो. अर्थात या तरुणाईंचं मत काय आहे पुढील निव निवडणुकीविषयी त्या आपण विचारून घेऊया, त्यांची मतं समजून घेऊया. तर आता निवडणुका येणार आहेत, अर्थात त्या निवडणुकांमध्ये अ, नेते असतील त्यांच्याविषयी तुमचं मत काय? कोणाचं पारडं जड वाटतंय, कोणते बदल घड इच्छुक आहेत किंवा कोणती प्रगती झाली आहे याविषयी तुमचं मत काय, किंवा मतदार म्हणून तुम्ही या निवडणुकांकडे कसे पाहता?
खरं तर सध्या जे संगमनेरमध्ये जे वातावरण चालू आहे, म्हणजे जातीपातीचं, धर्माचं, हे धर्मामध्ये तेढ करून जे राजकारण केलं जातं आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. कारण doctor A P J Abdul Kalam असतील, मनमोहन सिंग असतील, यांनी जे स्वप्न बघितलं होतं भारत महासत्ता होण्याचं, तर ते युवकांकडूनच साध्य होऊ शकतं. मात्र जे सध्या जे चालू आहे जे जातीपातीचं राजकारण, याच्यामध्ये तरुणाई कुठंतरी भरकटली जाते. हे राजकारण थांबून तरुणाईला कुठंतरी कामाला लावलं पाहिजे. उदाहरणार्थ जर जे प्र परीक्षा याचं काम करतात, कॉम्पिटेटिव्हचं एक्झामचा अभ्यास करतात, त्या मुलांसाठी गावागावामध्ये ग्रंथालय उभारली पाहिजे. त्यांना कुठ कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस आयडियाज जे गव्हर्नमेंट हे करतं, ॲप्लाय करतं, त्यांचं प्रशिक्षण कुठंतरी दिलं पाहिजे. एक प्रतिनिधीचं प्रतिनिधी याचं काम काय असतं हे युवकांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाला धरून पुढे गेलं पाहिजे. कुठल्याही विशिष्ट अशा समाजाला, धर्माला धरून जर राजकारण केलं तर ते फक्त राजकारण होतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा लोकशाही किंवा जे आपल्याला जो विकास पाहिजे तो विकास कुठेही होत नाही.
महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडीच, कारण जे महायुतीचं सध्या जे संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जे राजकारण चाललंय ते कुठंतरी एक मी आता एक नवी उमेद घेऊन या याच्यामध्ये हे करतोय आणि मलाही कुठेतरी ते धोक्याचं वाटतंय. म्हणजे मलाच नव्हे तर संपूर्ण तरुणाईला ते कुठेतरी धर्माचं आणि जातीचं राजकारण हे कुठेतरी धोक्याचंच वाटतंय.
हे पाहता किंवा सगळं तरुण म्हणून संगमनेर तालुक्यात अ, जे योगदान अ, कुठल्या अशा नेत्याचं वाटतं का की यानं खूप केलं किंवा याविषयी जर त्याला आत्ता पुन्हा निवडून दिलं तर मग तो का चांगलं काम करू शकेल?
खरं तर आता चाळीस वर्ष या संपूर्ण आमच्या संगमनेरमध्ये थोरात साहेबांची सत्ता होती आणि आज ज्या संगमनेरचा जो कायापालट आपण बघतोय हा जो मागच्या तीस चाळीस वर्षांमध्ये जो झालेला आहे, हे संगमनेरचं जे नाव होतं ते कुठंतरी आता एक दीड वर्षापासून निवडून आलेल्या आमदारांनी जे धर्माचं आणि जातीचं राजकारण करून जे हे कर गढूळ करण्याचा प्रयत्न केला ते कुठंतरी थांबावं आणि त्यांनी तरुणाईचा विचार करून या या तालुक्याला अजून पुढं कसं नेता येईल हे बघावं.
म्हणजे चाळीस वर्षात काम झालं, अ, कायापलट झाला संगमनेरचा.
हो, नक्कीच.
अ, मग उदाहरण उदाहरणार्थ सांगाल तर काय?
आता उदाहरणार्थ आपलं जे मध्यवर्ती ठिकाण आहे संगमनेर म्हणजे याचं आपण स्टँडचं उदाहरण घेऊ शकतो. हे बाकीचे रस्ते वगैरे असतील, हे आता इथं आपण उभे हे रस्ते सुद्धा थोरात साहेबांच्याच याच्यात झालेले.
अ, असं म्हटलं जातं की संगमनेरमध्ये ऊस कारखान्यांचा पण खूप मोठा हातभार आहे अ, या प्रगतीसाठी. तर त्या पद्धतीने तरुण म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणत्या पद्धतीचं काम झालं असं वाटतं?
शेतकऱ्यांच्या हितासाठी आता थोरात साहेबांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे शेतकऱ्यासाठी जी गोष्ट इम्पॉर्टंट असते ती म्हणजे पाणी, आणि निळवंडे धरणाचं काम हे थोरात साहेबांच्या काळामध्ये झालेलं आहे. एव एवढंच नव्हे तर संपूर्ण जे कालव्या थ्रू प्रत्येक गावाला जॉईन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला सगळ्यात जास्त भाव हा आमच्या संगमनेर तालुक्यातील साखर कारखान्यामध्ये भेटतो.
अ, एक अ, मूलभूत गरजा असतात त्याच्या अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी आरोग्य आणि शिक्षण यामध्ये कोणत्या प्रकारचं काम त्यांचं वाटतं की तुम्ही या कामामुळे खरं तर खूप हातभार लागलाय संगमनेरला?
शिक्षण याच्यामध्ये थोरात साहेबांचं खूप मोठं, कारण आमच्या संगमनेरमध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही आहे शिक्षणाच्या बाबतीत जी अवेलेबल नाही आहे. पुणे, नाशिक या ठिकाणाहून मुलं या ठिकाणी शिकण्यासाठी येतात संगमनेरमध्ये. आज अमृतवाहिनी शिक्षण संस्था जर बघितली तर स- स- पूर्ण महाराष्ट्रातली टॉप थ्रीमध्ये येणारी ती स- शिक्षण संस्था आहे.
अनेक योजना राबवल्या जातात आणि त्या योजनांचा खरंच लाभ मिळतोय का आपल्याला?
हो, मिळतो ना. शेतकऱ्यांसाठी जे यशोधन वगैरे कार्यालय आहेत थोरात साहेबांचे, ते गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना अवेअर करतात की तुम्ही ह्या गोष्टी, ह्या योजनांचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. ते स्वतः त्या प्र योजनांचं त्यांच्या जे कार्य का हे असतात तिथे काम करणारे कर्मचारी वगैरे ते शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना ते योजनांची माहिती देत असतात.
थोरात साहेबांचं एक पारडं जड वाटतंय असं कुठेतरी वाटतं का?
हां, आता सध्या कारण हे धर्माचं आणि जातीचं राजकारणानंतर तर आता थोरात साहेबांचंच, कारण एक तरुण म्हणून कुठेतरी लोकशाही धोक्यात आल्यासारखं आता सध्या वाटतंय.
म्हणजे अर्थात धर्म बाजूला ठेवून विकासाचं काम करणारे अ, थोरात साहेब तुम्हाला वाटतात नेते आहेत.
हो हो नक्कीच, हो नक्कीच.
मग अ, तुमचं पुढच्या टायमिंगला किंवा या या वेळेस अ, तुमचं मत थोरात साहेबांना असेल?
हां, थोरात साहेबांना म्हणजे जो नेता लोकशाहीचं आणि संविधानाचं मूल्य समोर ठेवून काम करेल त्याला आमचं मत असेल.
मग या
हे माझंच नव्हे तर संपूर्ण युवकांचं असेल.
मग त्या मग त्यापैकी तुमचं मत आहे की थोरात साहेब त्यामध्ये अ, त्या पद्धतीचे काम करतात आहे?
आता आता सध्या चाळीस वर्ष थोरात साहेबांची सत्ता होती, संगमनेरमध्ये कधी जातीपातीचं राजकारण झालं नाही. मात्र आता जे दीड वर्ष सत्ता आल्यानंतर संगमनेरमध्ये आज हा हिंद भगवा निळा हिरवा निळा पिवळा दिसतोय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि चाळीस वर्षात कुठंच दिसलंच नाही, त्याच्यामुळे थोरात साहेबच आमच्या युवकांसमोर आता ऑप्शन दिसत आहेत.